घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील सराईत आरोपी जेरबंद. आटपाडी तालुक्यातील दिघंची येथील घनचक्कर मळा येथे झालेली घरफोडी उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी जितेंद्र उर्फ जित्या दगडू काळे, वय 50, राहणार पारधी वस्ती, करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली याला अटक करण्यात आली असून चोरीच्या गुन्ह्यातील 2,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. सदरची चोरी 14 जून 2023 रोजी रात्री घडली होती, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड यांनी दिली आहे. आटपाडी तालुक्यातील दिघंची येथे घनचक्कर मळा येथील विश्वनाथ किसन चव्हाण यांच्या घरी 14 जून 2023 रोजी ते 15 जून रोजीच्या रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी केली होती. या प्रकरणी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे 27 तारखेला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकाला बातमी मिळाली की एक इसम घरफोडी चोरी करून मिळालेले सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी मिरज ते अंकली जाणाऱ्या रस्त्यावरील मंगल काळे यांच्या घराजवळ आला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून त्या संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचे नाव जितेंद्र काळे असल्याचे त्याने सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे दागिने मिळून आले. या दागिन्यांबाबत अधिक चौकशी त्याच्याकडे केली असता प्रथम त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याला विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता काळे याने त्याचा साथीदार महेश माचीस पवार, राहणार करगणी, याच्यासोबत दिघंचीमधील घनचक्कर मळा येथे काही दिवसापूर्वी घरफोडी चोरी केली होती. त्यातील दागिने असल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली आहे. या प्रकरणातील 2,50,000 रुपये किमतीचे 41 ग्रॅम वजनाचे सोन्याचे काळ्या मण्यात ओवलेले मंगळसूत्र, नेकलेस, कर्णफुले व झुबे दागिने असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जितेंद्र काळे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आटपाडी व तासगाव पोलीस ठाण्यात घरफोडी चोरी व जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याला अटक करून पुढील तपासकामी आटपाडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक प्रकाश गायकवाड, आटपाडी पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव, पोलीस हेड कॉन्स्टेबल आमसिद्ध खोत, हनुमंत लोहार, राजू शिरोळकर, संकेत मगदूम, अमोल आयदाळे, बाबासाहेब माने, सोमनाथ गुंडे, सुनील जाधव, सोमनाथ पतंगे, रोहन गस्ते, दादासो ठोंबरे, अर्जुन बोडके, अमोल पाटील, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.